श्री गुरुदेव. मी अक्षता सावंत, अक्षता सावंत पोएम्स या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज गुरुपौर्णिमा आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज मी गुरुपौर्णिमा विशेष एक कविता लिहिली आहे. तर मी कविता तुम्हाला ऐकून दाखवते. या कवितेचे नाव आहे नाणिजची गुरुपौर्णिमा. आता हे नाणीज म्हणजे मी ज्यांना गुरु मानते असे जगद्गुरु श्री रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचे गाव. हे गाव रत्नागिरी जिल्ह्यात आहे. तर इथे गुरुपौर्णिमा वारी कशी साजरी केली जाते हे या कवितेमधून मी मांडले आहे. तर ती कविता ऐका. हं. ओढ लागता जीवाला चला नाणीजला जाऊ, ओढ लागता जीवाला चला नाणीजला जाऊ, मन तिष्ठतसे फार कधी माऊलीला पाहू. पाहता गुरुमुख डोळा अस्थिर मन शांत होई, पाहता गुरुमुख डोळा अस्थिर मन शांत होई, गुरुचरणी जे सुख बाकी कशातच नाही. सकळ वारीमध्ये प्रिय गुरुपौर्णिमेची वारी, सकळ वारीमध्ये प्रिय गुरुपौर्णिमेची वारी, गुरुपूजन सोहळा आणि पावसाच्या सरी. धोधो पाऊस कोसळे शिष्य गुरुपूजा करी, धोधो पाऊस कोसळे शिष्य गुरुपूजा करी, भाव जाणून या गुरु डोई कृपा छत्र धरी. सुटे सोसाट्याचा वारा उठता सारे आरतीला, सुटे सोसाट्याचा वारा उठता सारे आरतीला, दीप प्रज्वलित करता तोही वाऱ्याने विझला. गुरु गमतीने पाहे आता कशी येईल मजा, गुरु गमतीने पाहे आता कशी येईल मजा, शिष्य सोडीना चिकाटी करती तरीही गुरुपूजा. येई जेव्हा गुरुमुखे केला पूजेचा स्वीकार, येई जेव्हा गुरुमुखे केला पूजेचा स्वीकार, आशीर्वाद देता गुरु लाभे समाधान फार. घेई परीक्षा ही तोच नेई तोच पैलतीरी, घेई परीक्षा ही तोच नेई तोच पैलतीरी, उतरता खरे परीक्षेत शिष्यावरी गुरुकृपा करी. उगी नाही हो बोलत गुरु देवाहुनी मोठा, उगी नाही हो बोलत गुरु देवाहुनी मोठा, चुकवी जन्म मरण फेरी मनोभावे शरण जाता. गुरु पौर्णिमेची संध्या गुरु प्रवचन करी, गुरु पौर्णिमेची संध्या गुरु प्रवचन करी, अमृत वचने रंगून पूर्ण होई आमची वारी, अमृत वचने रंगून पूर्ण होई आमची वारी. श्री गुरुदेव.
तर ही होती नाणिजची गुरुपौर्णिमा याचे वर्णन करणारी एक छोटीशी कविता. तर इथे माझे असे बरेच गुरुबंधू गुरुभगिनी आहेत, तसेच संत संघातील काही मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना नाणिजची गुरुपौर्णिमा कशी असते हे माहिती आहे. त्यांनाही थोड्याफार फरकाने असे अनुभव आले असतील. ज्यांना असे अनुभव आले असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सच्या प्रतीक्षेत असलेली मी अक्षता सावंत आणि माझे यूट्यूब चॅनल आहे अक्षता सावंत पोएम्स. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. श्री गुरुदेव.